गणरायाच्या आगमनानंतर आता निरोपाचीही चाहूल लागली आहे. गणेशाची गेल्या 7-8 दिवसात भक्तांनी मोठ्या आनंदात आणि भक्तिमय वातावरणात पूजा आराधना केली. विविध राज्यांसह महाराष्ट्रात गणेश उत्सवाची सध्या धूम सुरू आहे. अनेक भक्त काळाच्या ओघात आता 10 दिवसांऐवजी 1.5, 2.5 आणि 7 दिवस गणपतीची स्थापना करतात. पण महाराष्ट्रात सार्वजनिक गणेश मंडळ असो की कोट्यवधी कुटुंबात प्रतिष्ठापना केलेले श्री गणेश असो, या सर्वांचं विसर्जन 10व्या दिवशी होत असतं. यंदाचं गणपती विसर्जन येत्या 17 सप्टेंबरला होणार असून गणेश विसर्जनाचे मुहूर्त कधी आहेत हेच या व्हिडिओतून आपण पाहूया. गणपती विसर्जनाच्या दिवशी महाराष्ट्रात मोठी धामधूम असते. गणपती बाप्पांची मोठी मिरवणूक काढली जाते. बाप्पांच्या वाहनाची विविध फुलांनी आकर्षक सजावट केली जाते. त्यानंतर गणेशाच्या जयघोषात मिरवणूक निघते आणि नंतर विसर्जन सोहळा पूर्ण होतो. 24 तास मिरवणुकीचा विक्रमही यापूर्वी झालेला आहे. गणेशाचे आगमन असो की पूजन अथवा विसर्जन, मुहूर्ताला भारतीय परंपरेत मोठं स्थान आहे. मुहूर्त पाहिल्याशिवाय कोणतीही शुभ गोष्ट सहसा आपल्याकडे होत नाही. मुहूर्त आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाचा आणि शुभही मानला जातो. येत्या 17 सप्टेंबरला होणाऱ्या गणेश विसर्जनाचे तुम्ही मुहूर्त चुकू नका. त्यासाठी आम्ही आपल्यासाठी या व्हिडिओतून विसर्जन मुहूर्ताची वेळ देत आहोत. गणपती बाप्पांना निरोप देण्यापूर्वी संपूर्ण कुटुंबासह त्याला मोदक अर्पण करणं आवश्यक असतं. ज्या थाटामाटात गणपतीला आपण आणतो त्याच धूमधडाक्यात त्यांनाही त्याच नियमानुसार निरोप द्यावा लागतो. 17 सप्टेंबर 2024 रोजी गणपती विसर्जनाचा मुहूर्त सकाळी 9 वाजून 10 मिनिटांनी ते दुपारी 1 वाजून 46 मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर दुपारचा मुहूर्त 3 वाजून 18 मिनिटांनी असेल, तर सायंकाळी 4 वाजून 50 मिनिटांपर्यंत राहणार आहे. याशिवाय संध्याकाळची वेळ 7 वाजून 51 मिनिटांनी मुहूर्त सुरू होईल आणि रात्री 9 वाजून 19 मिनिटांपर्यंत मुहूर्त असेल. आपण या मुहूर्तानुसार ganesh visarjan करू शकता.